महाराष्ट्र पोलीस दलात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार राष्ट्रवादी कॉंग्रेस सामाजिक न्यायाचे शहराध्यक्ष नितीन चंद्रमोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचं दीपक सानप, पवन खराटे, हर्षल वाघ यांनी आयोजन केले होते. सूर्योदय करिअर अकॅडमी बावीस पैकी एकूण बारा विद्यार्थी मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेत. त्यांचा सत्कार यावेळी शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. तसेच संचालक मेघराज गायकवाड यांच्या अथक प्रयत्नांना यश आलं असून विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
तो अनुभव मी त्यांना सांगेन आणि तो अनुभव घेऊन हा मेघराज आज आपल्या समोर उभा आहे. म्हणजे आजही तो वयानं फार लहान आहे. आज मला असं वाटतं तुमच्या बरोबरीचाच असेल, काहीतरी दोन पाच वर्षांनी मोठा असेल. पण त्याची मेहनत, चिकाटी मी स्वतः डोळ्यांनी बघितलेली आहे. पण त्याला अपयश आलेलं नाही. हे तुमच्याकडे सगळ्यांकडे बघून मला असं वाटतंय की यार तो खरंच यशस्वी ठरलाय. कारण त्याच्या दोन बॅच आहेत, त्या दोन्ही बॅच मधून पन्नास विद्यार्थी ह्या तयार झाल्या. आज बघा ना, त्या मुली त्या त्या भावनिक झाल्या. पण त्या भावनिक झाल्या म्हणजे आता आपल्या दिदीने सांगितलं, शेखनी शेख दिदी बोलली आपल्याला की विद्यार्थी आता तेवढ्यात बोलली की आम्हाला सर्वांना अपयशच होतं. अरे बेटा, पण ते अपयश तुमच्या यशाची पहिली पायरी. मला आतापर्यंत जेवढी अकॅडमी मी बघितल्या, त्या अकॅडमीमध्ये अक्षरशः तिथे ज्या फीज बघतोय तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये तिथं फीज आहे. यांनी सुरुवात शून्यातून निर्माण केलेली आहे आणि मी ही पण डोळ्यासमोरच बघितलेली. पाचशेनी सुरुवात केली, शेवटी हजारापर्यंत आला. परंतु कमी विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कसे घडतील हा त्याचा मानस होता आणि त्यांनी घडून दाखवलं. याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, मी त्यांचं नाव घेणार नाही. त्या अकॅडमी एक एक्स वाय झेड मी त्या अकॅडमीचं नाव सांगतो की तिथं त्यांचे चारशे विद्यार्थी होते. चारशे विद्यार्थी ज्यावेळेस तिथं त्या ठिकाणी गेले भरतीसाठी, त्यांचे बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी या पोलीस भरतीमध्ये आले.
निवड झालेल्या उमेदवारांमध्ये अंकिता खालकर, जयश्री गायधनी, शालिनी सोनकांबळे, सिद्धी गोसावी, कौस्तुभ सांगळे, आकाश अग्रवाल, भाग्यश्री नागोटे, कोमल शिंदे, हर्षल जगताप, स्वाती पवार यांचा सत्कार करण्यात आला. Disha news bureau, Nashik.